आगामी विविध निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन सेनेची आढावा बैठक संपन्न. दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सोलापुरातील शासकीय विश्रामगृह येथे रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा इंदू मिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक लढ्याचे प्रणेते, बौद्धजन पंचायत समितीचे चेअरमन आणि पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशानुसार व रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्याचे खंबीर नेतृत्व समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात पुढील काळामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुका तसेच महाराष्ट्र राज्यातील महानगरपालिकेच्या निवडणुका व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत पक्षाच्या वतीने सामोरे जाण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांचा आढावा बैठक घेण्यासंदर्भात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. तीस जून दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष सर सेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत व महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य कमिटीची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीत प्रत्येक दोन जिल्ह्याला एका निरीक्षकाची नियुक्ती करण्यात आली होती. त्या नियुक्तीप्रमाणे सोलापूर जिल्ह्याला नवनिर्वाचित महाराष्ट्र राज्य प्रदेश कार्यकारिणी सदस्य चंद्रकांत खंडाईत यांची सोलापूर जिल्ह्यासाठी निरीक्षक म्हणून निवड करण्यात आली. त्यानुसार त्यांच्या उपस्थितीत व महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीचे सदस्य सिद्धार्थ कांबळे यांच्या उपस्थितीत तसेच रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्य युवक आघाडी प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांच्या उपस्थितीत सोलापूर जिल्हा कार्यकर्ता आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी सोलापूर जिल्ह्याच्या कार्याचा आढावा घेण्यात आला व रिपब्लिकन सेना सोलापूर जिल्हा युवक आघाडीचे अध्यक्ष म्हणून मनोज सोनकांबळे यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच सोलापूर जिल्हा युवक महासचिवपदी प्रदीप बनसोडे यांची नियुक्ती करण्यात आली. दक्षिण सोलापूर तालुक्याच्या अध्यक्षपदी रत्नकांत गावडे यांची तर दक्षिण सोलापूरच्या महासचिवपदी आमीन नदाफ यांची निवड करण्यात आली. तसेच उत्तर सोलापूर तालुका अध्यक्षपदी प्रशांत मसलखाम यांची नियुक्ती करण्यात आली. सोलापूर शहर महासचिवपदी सुबोध सोनकांबळे यांची नियुक्ती करण्यात आली. तत्पूर्वी कार्यक्रमाच्या प्रारंभी सोलापूर जिल्ह्याचा आढावा घेण्यासाठी निरीक्षक म्हणून उपस्थित असलेले चंद्रकांत खंडाईत व रिपब्लिकन सेना महाराष्ट्र प्रदेश युवक अध्यक्ष किरण घोंगडे यांचा रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य सिद्धार्थ कांबळे यांच्या वतीने त्यांना मानाचा फेटा, निळे शाल व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी इतर सर्व उपस्थित यांचाही शाल व निळी टोपी, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. ही बैठक रिपब्लिकन सेना सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष अमित गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या प्रसंगी रिपब्लिकन सेना सोलापूर जिल्हा संघटक भारत नाना रणशिंगारे, सोलापूर जिल्ह्याचे महासचिव राजशेखर चंदनशिवे, शहराध्यक्ष रमेश अलकुंटे, प्रभाकर गायकवाड, शहर महासचिव सुबोध सोनकांबळे, तम्मा सोनकांबळे यांच्यासह युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.